Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Dr. Alka Khade. पावसाळ्यातील आहारशैली याबद्दल आपण आज बोलणार आहोत. पावसाळ्यात हवामान सतत आणि झपाट्याने बदलत असते, त्याचा शरीरावर परिणाम होत असतो. याच काळात चातुर्मास असून उपवासाचेही दिवस असतात. तब्येतीच्याही अनेक तक्रारी उद्भवतात. या बदलत्या हवामानाशी आपल्या शरीराला जुळवून घेणे सोपे जावे यासाठी आहाराची आखणी करावी. पावसाळ्यात आहार कसा असावा? तर माझ्या मते पावसाळ्यात घरचे ताजे व नैसर्गिक अन्न खावे. आहारातील समतोल राखण्यासाठी न्याहारीला पोहे, upma, appe, ghavne, अंडी यासारखे पदार्थ खावेत. दोन वेळच्या जेवणात पोळी, वरणभात, विविध भाज्या, डाळी किंवा उसळी, कोशिंबीर असा चौरस आहार घ्यावा. पोळीऐवजी नाचणी, ज्वारी, बाजरी या विविध पिठांच्या भाकऱ्या तसेच थालीपीठं, पराठे असेही पदार्थ खाता येतील. या पदार्थातून कार्बोदके, प्रथिने, जीवनसत्व ब व इतर जीवनसत्वे आणि खनिजे यांची शारीरिक गरज पुरविली जाते. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. पावसाळ्यात कुठल्याही प्रकारच्या ब्रेडवर बुरशी लवकर येऊ शकते, त्यामुळे ब्रेड शक्यतो टाळावा. ब्रेड खाल्लाच तर तो ताजा व तव्यावर गरम करूनच खावा. पावसाळ्यात भाज्या कोणत्या खाव्यात याविषयी मार्गदर्शन देताना मी सांगेन, रोजच्या आहारात जीवनसत्वे व खनिजे यांच्या पुरवठ्यासाठी सर्व प्रकारची फळे व भाज्या खायला हवीत हे मात्र खरे, परंतु या ऋतूत काही फळे व भाज्या यांचा समावेश करताना थोडी अधिक काळजी घेणे आवश्यक असते. जीवनसत्व क युक्त काही भाज्या जसे पालेभाज्या, कोबी, फ्लावर, ब्रोकोली या स्वच्छ धुणे अवघड असते. त्यातून जंतुसंसर्गाची अधिक शक्यता असल्याने या पालेभाज्या टाळाव्यात. किंवा तुम्हाला त्या खायच्याच असतील तर मात्र किमान कोमट पाण्याने 2-3 वेळेला धुवून मगच खाव्यात. मशरूम मातीत उगवल्याने त्यात असू शकणाऱ्या विषाणूंमुळे ते देखील टाळलेलेच बरे. कंदमुळे आणि फळभाज्यांवर भर द्यावा. उदाहरण द्यायचं झालं तर सुरण, भोपळा, दुधी, वांगी, तोंडली, पडवळ, भेंडी इत्यादी. अर्थात या ऋतूत काही खास पावसाळी पालेभाज्या उपलब्ध असतात, जसे खोडशी, भारंगी, टाकळा, घोळ या भाज्या स्वच्छ कोमट पाण्याने 2-3 वेळेला धुवून वापराव्यात. जीवनसत्व क युक्त भाज्या जसे टोमॅटो, लाल, पिवळी व हिरवी भोपळी मिरची, बटाटा व रताळीसुद्धा आहारात असाव्यात.
आयुर्वेदामध्ये असे सांगितले आहे की वर्षा ऋतूमध्ये आपल्या शरीरातला अग्नी मंद असतो. सगळेच आजार मंद अग्नीमुळे होऊ शकतात. आपली रोगप्रतिकारक शक्ती या ऋतूत खूप कमी झालेली असते. सध्याची परिस्थिती आपण जर पाहिली तर संधिवात, सांधेदुखी, अपचन, पोटाचे तथा पचनाचे विकार, वेगवेगळी इन्फेक्शन्स, सर्दी, खोकला, ताप, डेंग्यू, चिकनगुनिया, झिका व्हायरस इत्यादी विकार डोकेवर काढू लागले आहेत. वर्षा ऋतूमध्ये सतत वातावरणात बदल होत असतात. कधी गरम होते, खूप ऊन असते, तर कधी संततधार पाऊस. सततच्या या बदलामुळे साचलेल्या किंवा खराब पाण्यातून अनेक जीवाणू, विषाणू वाढू लागतात. हा मंदाग्नी आपल्या रोजच्या आहारामुळे व कृतीमुळे आणखी मंदावू शकतो. जसे की मांसाहार, ब्रेड, बेकरी किंवा मैद्याचे पदार्थ, कच्चे कडधान्य, नवीन धान्य, आंबवलेले पदार्थ, मिठाचा जास्त वापर, नमकीन पदार्थ वा पाण्याच्या अतिरेकी सेवनाने, जेवल्या जेवल्या झोपल्याने, रात्री खूप उशिरा जेवल्याने, भूक नसताना बळेबळे जेवल्याने किंवा जेवण झाले असूनही हावरटासारखे पुन्हा खाल्ल्याने, आईस्क्रीम, डेझर्टच्या सेवनाने या सर्व प्रकारामुळे तुमचा जठराग्नी अजूनही मंद होतो. त्यामुळे आधीच अग्नी मंद असल्याने वर्षा ऋतूत वरील कोणतेही कुपथ्य करू नयेत. अग्नी वाढविण्याचा प्रयत्न करावा. पावसाळ्यात हलका आहार घ्यावा. भूक असेल तरच पूर्ण जेवण करावे अथवा दोन घास कमीच बरे. अन्न ताजे व गरम असावे. स्निग्ध पदार्थांचा पुरेपूर वापर असावा, जसे की साजूक तूप, तेल, दूध, ताक इत्यादी. वेलवर्गीय फळभाज्या जसे दुधी, दोडका, पडवळ, भेंडी, तोंडली, घेवडा, गवार इत्यादी भाज्या जास्त खाव्यात. पालेभाज्यांमध्ये द्रवांश असल्याने शक्यतो कमी खाव्यात. शक्य असल्यास नीट निवडून भाज्या शिजवाव्यात. सूर्यास्तापूर्वी सर्व प्रकारची फळे खाण्यास हरकत नाही. आपल्या पारंपरिक पाकशास्त्रात वापरले जाणारे सगळे मसाल्याचे पदार्थ जसे की हिंग, जिरे, ओवा, मिरी, पिंपळी, मोहरी, मेथी, लवंग, सुंठ, दालचिनी तसेच बऱ्याचशा वाटणात लागणारे आले, लसूण हे पदार्थसुद्धा आपला जठराग्नी चांगला ठेवायला आणि वाढवायला मदत करतात. त्यामुळे याचा योग्य पद्धतीत समावेश आपल्या आहारात नियमित करावाच. आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी हा काळ चातुर्मास म्हणून ओळखला जातो. यातील बहुतांश काळ हा पावसाळ्यात येतो. पावसाळ्यामुळे भूक व पचनशक्ती मंदावलेली असते, म्हणून या काळात जास्तीत जास्त उपवास करण्याची प्रथा आहे. पचनसंस्थेला विश्रांती मिळावी तसेच या काळात शरीरात शिरणारे रोगजंतू आतड्यातील एन्झाईम्समुळे मारले जावेत, हा त्यामागचा हेतू आहे. वांगे पचायला जड असते आणि पोटात गॅसेस उत्पन्न करू शकते. या काळात ते हितकारक नसते, म्हणून चातुर्मासात वांगे खाऊ नये. छोले देखील या काळात शक्यतो टाळावेत, कारण तेही गॅसेस उत्पन्न करतात. मांसाहार पचायला जड असल्याने तोही आध्यात्मिक निमित्त साधून या काळात बंद केला जातो. उपवास हे विविध धर्मांमध्ये सांगितले गेले आहेत. प्रत्येक धर्माने उपवास हा उपासनेशी जोडला आहे. याला काही शास्त्रीय कारणे आहेत. उपआसन, आपल्या इच्छित शक्तीसमवेत बसणे असा अर्थ उपनिषदामध्ये सांगितल्याचे आढळते. म्हणजे केवळ एका ठिकाणी बसणे नाही, तर शरीर आणि मन एकात्म करून निर्विकार तसेच अंतर्मुख होण्याची प्रक्रिया साधणे म्हणजेच उपवास करणे होय. उपवासाने काय साध्य होते याचा विचार केला तर स्थूलता तसेच वजन आटोक्यात राहण्यासाठी निसर्गतः मदत होते. शरीरातील साखरेची पातळी नियंत्रित राहून इन्शुलिन योग्य प्रमाणात स्त्रवते. पर्यायाने इन्शुलिन प्रतिरोध होत नाही. शरीरात ऑक्सिडेशनचे प्रमाण कमी होऊन फ्री रॅडिकल्स कमी प्रमाणात तयार होतात. त्यामुळे नैसर्गिक पद्धतीने विषारी घटकांचा निचरा होण्याचे काम उपवासाने साध्य होते. शरीरातील ट्रायग्लिसराइड्स या अनावश्यक कोलेस्ट्रॉलला अटकाव होतो. कॅन्सर, मेटॅबॉलिक सिंड्रोमपासून बचाव होतो. नियंत्रण आणण्याचे तंत्र साध्य होते. त्यामुळे आनंदी राहण्याचे सहज सोपे निसर्गाने दिलेले साधन म्हणजे उपवास होय. हे सर्व सांगण्यामागे उद्देश हाच की पावसाळ्यात अवश्य उपवास करावा आणि अतिशय विचारपूर्वक आहारांचे नियोजन करावे, तरच पावसाळ्यातील मजा अनुभवत शारीरिक स्वास्थ्य आणि पर्यायाने मानसिक स्वास्थ्य टिकविणे सहज शक्य होते. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, पावसाळ्यात तुमची स्वतःची काळजी फक्त तुम्ही आणि तुम्हीच घेऊ शकता. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, Oral Health Management by Dr. Alka Pakhare Khade, आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Dr. Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता, Beautiful Life by Dr. Alka Khade. Thanks for watching.